नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर इतक्या उशिरा बोलण्याचं कारण ते म्हणजे सर्वात वेदनादायक विषय म्हणजे जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला. त्याच्यामध्ये जवळजवळ 30 ते 40 आपल्या भारतीय पर्यटकांना जीव गमवावा लागला. तर नक्की विषय काय आणि पहलगाम हेच त्या दहशतवादींनी का निवडलं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात वेदनादायक विषय हा, कारण आपण ह्या देशात राहतो, या भारतात राहतो, तर ह्या भारतात प्रत्येकाला जगण्याचा, प्रत्येकाला आपलं आयुष्य एन्जॉय करण्याचा, मनमुरादपणे आनंद लुटण्याचा हक्क आहे. पण त्या हक्कामध्ये विरजण घालण्याचं काम जर कोण करत असेल तर हा इस्लामिक दहशतवाद जो आजकाल खूप फोफावत चाललेला आहे. याचं कारण असं की जम्मू काश्मीरमध्ये जेव्हापासून 370 अनुच्छेद 370 हे कलम आलं, हे एक कारण आहे. त्यानंतर आता वक्फ बोर्ड संशोधन बिल आलं, हे त्याचसोबत हिंदुत्ववादी सरकार गेले 10 वर्ष, आपण म्हणतो 15 वर्ष राज्य करतंय आणि हेच या इस्लामी कट्टरवाद्यांना नकोय. का तर त्यांना जिहाद पसरवायचा आहे. आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानामध्ये फक्त एकच धर्म जिवंत राहावा या उद्देशाने ते काम करत असतात आणि त्यांना सरळ सरळ जर कोण मदत करत असेल तर पाकिस्तान हा देश करतो, त्यांची आर्मी करते आणि त्यामुळेच हे दहशतवादी इतके मजबूत झालेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर पहलगाममध्ये सुरुवातीला एक फोटो व्हायरल झाला. त्या फोटोमध्ये एक युवती आहे ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आणि तिचा नवरा तिथे निपचित पडलेला आणि त्याच्या डोक्यावर डोकं आपटून आपटून ती रडत होती. त्यांचं लग्न 19 एप्रिल रोजी झालं आणि 23 एप्रिलला अंत्यसंस्काराच्या दिवशी तिला तो दिवस पतीच्या देहासमोर डोकं आपटावं लागलं.
तर तुम्ही विचार करू शकता का की नवीन नवीन लग्न झालेलं आणि 6 दिवसात ती विधवा झाली. त्यांना वाटलं तरी होतं का की आपण बाहेर फिरायला जाणार आहोत, लग्नानंतर जम्मू काश्मीरमध्ये जाणार आहोत, जम्मू काश्मीर फिरणार आहोत, काश्मीर फिरणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण परत आपल्या मायदेश, आपल्या राज्यात येणार आहोत. पण जर यांच्या सुखावर जर कोणी विरजण घातलं असेल, या दहशतवाद्यांनी घातलं. दहशतवाद्यांनी काय विचारलं? ना त्यांनी तुमची जात विचारली, ना तुम्हाला कोणती भाषा येते हे त्यांनी नाही विचारलं. त्यांनी फक्त विचारलं की तुम्ही कोणत्या धर्माचे आहात, तुम्ही हिंदू आहात की तुम्ही मुसलमान आहात. तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्हाला मरावं लागेल आणि जर तुम्ही मुसलमान असाल तर तुम्ही नक्कीच वाचाल. जर तुम्हाला कलमा वाचता येतोय तर तुम्ही जगाल, जर वाचता येत नाही किंवा तुम्ही मुसलमान नाही आहात तर तुम्हाला मरावं लागेल. नवऱ्याला मारल्यानंतर तिने पुन्हा एकदा असा प्रश्न विचारला की तुम्ही ह्याला मारलं तर मला का जिवंत ठेवलंय? तर त्यांनी यावर असं उत्तर दिलं की तुम्ही ज्या मोदीला सपोर्ट करताय, म्हणजे पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, ज्यांना सपोर्ट करताय त्याला जाऊन सांगा तुमची ही हालत हीच होणार आहे. तुम्ही विचार करा की एक साप आहे आणि त्या सापाला आपण दूध पाजतोय. सापाला कितीही दूध पाजलं तर तो हा विषच ओकणार आहे. तुम्ही वाघाला कितीही शाकाहारी खायला घाला किंवा प्रेमाने खायला घाला, तो एक ना एक दिवस तुमच्यावर हल्ला करणार आहे. असेच हे इस्लामिक कट्टरवादी लोक आहेत. जो भारतीय नाही, जो हिंदुस्थानी नाही, तो आमचा नाही. कारण ह्याच लोकांमुळे आपले कित्येक भारतीय मारले गेले, वारंवार मारले जात आहेत. पण आपण काय करतोय? आपण हिंदू असून शंडासारखं बघतोय, बघत राहतोय, मेणबत्त्या काढतोय, श्रद्धांजली वाहतोय.
ते वाहून काहीच होणार नाही. मी निषेध निश्चितच करणार नाहीये, कारण आम्हाला शंड बनायचं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आम्हाला शंडासारखं जगायला शिकवलेलं नाहीये. आपण घरात बसून चार भिंतीत राहून खूप मोठ्या लष्कराच्या भाकऱ्या भाजायचं काम करत असतो. ह्याने काय केलं, त्याने काय केलं, पण रस्त्यावर उतरून जर एखादं आंदोलन होत असेल ह्याच्या विरोधात तर आपल्याला लाज वाटते त्या आंदोलकांसोबत सपोर्ट करायला किंवा त्यांना मदत करायला. इतके आपण शंड झालेलो आहोत. कदाचित माझ्या बोलण्याचा तुम्हाला खूप राग येत असेल, पण ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी जे भोगलंय, त्या भारतीय पर्यटकांनी जे भोगलंय, त्यांच्या कुटुंबीय जे भोगतायत, त्यांचं दुःख त्यांनाच माहिती आहे. पण तुम्ही विचार करा, ज्यांच्या घरात झालंय, ज्यांच्या सोबत झालंय, त्यांनी काय केलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे? आपण अजूनही शिकू शकलेलो नाही आहोत की कितीही झालं तरी हा इस्लामिक कट्टरतावाद हा धर्माला धरू नये. तो धर्मासाठीच कोणालाही मारेल. आणि हे दहशतवादी जे आहेत ते जिवंत बॉम्ब आहेत. 26/11 मध्ये जो पकडला गेला होता कसाब, तो देखील जिवंत बॉम्ब होता, कारण त्याला काहीच पडलेली नाहीये. त्याला फक्त एवढंच डोक्यात घातलेलं आहे की वरती गेल्यावर 72 हूर मिळणार आहेत. हूर म्हणजे अप्सरा. पण या अप्सरा मेल्यानंतर तू कुठे जातोयस हे तरी तुम्हाला ठाऊक असेल का? त्या दहशतवाद्यांनी कलमा वाचायला सांगितला. कलमा ज्यांना वाचता आला नाही, पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कलमा वाचता आला नाही त्यांना मारण्यात आले. एक भट्टाचार्य नावाचे सर होते, ते कलमा वाचले, कलमा वाचता येत होता त्यांना म्हणून ते वाचले. म्हणजे तुम्ही विचार करा, काही लोकांचे तर कपडे काढले का, तर तू हिंदू आहेस की मुसलमान आहेस हे बघण्यासाठी. हे किती घातक आहे. एक भारतीय म्हणून आपल्या देशासाठी किती घातक आहे, हिंदू म्हणून आपल्यासाठी किती घातक आहे. खरंच हिंदू सुरक्षित आहे का? कारण सरकार बोलतं की आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहोत, शिवशाहीचं राज्य आहे, पण अशा वेळेला त्या शिवशाहीचं राज्य कुठे जातं?
जर हिंदूंना जर हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा वाचवू शकत नसेल तर या सरकारचा फायदा काय, जो आपल्या हिंदूंना, हिंदू नागरिकांना वाचवू शकत नाही? खूप वेदनादायक विषय आहे. तुम्हाला कदाचित ह्या गोष्टीचा राग येईल, कारण आपण आपल्या गरजा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये व्यवसाय, नोकरी करत असतो, चार पैसे कमवत असतो, पण हे कमवता कमवता आपण आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी वेळ देतोय का? कारण उद्या जर ही वेळ आपल्यावर आली तर तुम्ही त्यासाठी तयार असणार आहात का, ह्याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. कारण आपण चार भिंतीच्या बाहेर जायला मागत नाही आहोत, कारण आपल्याला अजून त्या गोष्टीची धग माहीतच नाहीये. शत्रू उंबरठ्यापाशी जवळ आलाय, पण तो आपला शत्रू आहे का हे बोलायला देखील आपल्याला लाज वाटते किंवा आपल्याला तितकं धाडस होत नाही. त्यामुळेच कदाचित असे दहशतवाद्यांचं जे मोटिवेशन असतं ते वाढत जातं आणि ते वारंवार असे हल्ले करत जातात. पहलगाम हे त्यांनी का निवडलं, तर 50 किलोमीटर लांब हॉस्पिटल असल्यामुळे त्यांनी निवडलं. कारण जर आपण एखाद्याला मारलं तर जवळ हॉस्पिटल नसल्यामुळे तिथून तो माणूस जाईपर्यंत मरून जाईल, मरण पावेल. ह्याच दृष्टीने त्यांनी पहलगाम निवडलं. आज पहलगाम निवडलंय, उद्या कोणतं तरी दुसरं निवडतील, उद्या दुसरं काहीतरी निवडतील, उद्या महाराष्ट्र सुद्धा निवडू शकतात. कारण तुम्ही जर बघितलं तर आपल्या अवतीभोवती देखील खूप असे दहशतवादी कारवाया करणारी लोक असू शकतात. आर्मी त्यांचं काम करते, पण आपल्याच देशात, आपल्याच राज्यात, आपल्या शहरात राहून जर उंदीर पोखरण्याचं जर काम करत असेल तर ते बांगलादेशी घुसखोर देखील आहेत. तर त्यामुळे तुम्ही आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं आहे आणि तितकंच सतर्क राहणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर सतर्कता बाळगली नाही तर आज त्यांच्यावर वेळ आली आहे, उद्या ही वेळ तुमच्यावर देखील येऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ खूप मोठा आहे, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जागा करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे अजूनही तुम्ही जर झोपलेले असाल तर जागे व्हा आणि आपल्या आजूबाजूला काय घडतंय ते बघा, सतर्क राहा आणि त्याचा कडाडून विरोध करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.